लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने माडा मतदारसंघात प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि या प्रचाराच्या धामधुमीमध्ये बरीचशी मंडळी खोट नाटक प्रचार करतायत वास्तविक पाहताना बरेच जण काही लोक म्हणतात की बवनदाचे फोन आले आता कोणाला फोन आले कुठल्या नंबरवर फोन आले जरा आम्हाला खुलासा केला तर त्या बाबतीत आम्ही निश्चितपणे त्याची चौकशी करू वास्तविक पाहताना मी कुठलाही फोन कोणालाही केलेला नाही आमच्या निवडणूक प्रचाराचा सा दौरा चालू आहे प्रचार चालू आहे आम्ही महायुतीतन आमचे उमेदवार रणजित सिंह निंबाळकर हे उभे आहेत आणि त्यांचा प्रचार आम्ही करतोय त्यामुळे कुणाला फोन करायचा किंवा काही प्रश्न येत नाही परंतु काही फोटो नाटव उठून संभ्रम तयार करायचा काही लोकांचा प्रयत्न आहे माझं आव्हान आहे की कुठल्या नंबरवरनं फोन आले त्याचं रेकॉर्ड काढू आपण आणि जर ती रेकॉर्ड काढून माझ्याकडनं काहीच असे फोन आलेले असतील तर माझं त्या ते बाबतीत त्यांना खुलं आव्हान आहे कुठल्या नंबरवरनं फोन आले ते त्यांनी आम्हाला दाखवून द्यावं त्याचं रेकॉर्डिंग काढावं खोटा प्रचार थांबवा असं आतापर्यंत माझ्या पंचवीस वर्षाच्या काळात मी खोटा नाटा प्रचार केलेला नाही ज्या ज्या वेळेला पक्षाचा आदेश येईल त्या त्याप्रमाणे मी काम केलेला ही त्यांनाही माहित आहे जे लोक काय अशी सांगतायत त्यांनाही माहिती आहे की मी पक्षाचं काम करतो का हो नाही त्यामुळं माझं आव्हान आहे की असा कुठलाही खोटा नाटा प्रचार न ना करता आपण योग्य मार्गाने प्रचार करावा